जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात एम बेकायदेशीरपणे सुरू असलेले रस्त्याचे काम ताबडतोब थांबवा अन्यथा सत्यशोधक सभेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा कॉम्रेड आर गावित यांनी प्रशासनास दिला आहे बेकायदेशीर रस्त्यासाठी व एमआयडीसीसाठी जमीन अधिग्रहण ताबडतोब थांबवा या मागणीसाठी आज हस्ते कार्यालय नवापूर येथे MIDC अंतर्गत भूसंपादन हा आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने अधिग्रहण सुरू असल्यामुळे शेतकरी अधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीत गट नंबर ब्याऐंशी व त्र्याऐंशी जमिनी या शेतकऱ्याच्या अधिग्रहणाला विरोध असताना सुद्धा जबरदस्तीने अधिग्रहण करण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांनी स्पष्ट विरोध केला तसेच एम आय डी सी लगत रस्त्याचे काम सुद्धा चोवीस मीटरचे शेतकऱ्यांना कोणताही मोबदला नम देता जबरदस्तीने रस्त्याचे रुंदीकरणचे काम सुरू आहे जर असेच जबरदस्तीने एम आय डी सी व रस्त्याचे कामासाठी अधिग्रहण सुरू राहिले तर आदिवासींना जबरदस्तीने भूमिहीन करण्याचे काम अधिकारी व एमआयडीसी करत आहे आणि हा कद्यापि सत्यशोधक होऊ देणार नाही सत्यशोधक शेतकरी सभा शेतकऱ्याच्या बाजूने भक्कमपणे उभी राहत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तिरवा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सत्यशोधक शेतकरी सभेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड आरटी गावित व शेतकऱ्यांनी दिला यावेळी शेतकरी कॉम्रेड गोबोजी गावित सामाजिक कार्यकर्ते विवेक वळवी लाजरेस गावित इब्राम गावित रमेश गावित हिरमा गावित प्रशांत गावित सुरेश गावित अशोक गावित बायासू गावित दिलीप गावित नरेश गावित वनकर शिवा गावित सह बाधित शेतकरी उपस्थित होते या प्रकरणी सत्यशोधक शेतकरी सभा आक्रमक झाली होती नवापूर प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार मी आहे नांदवण रेवाची नांदवण ग्रामपंचायत रेवाची आहे मी आमचं जी जमीन आहे आधीपासून आहे ती जमीन डी सी औद्योगिकीवाले आम आम्हाला जमीन मागता आम्ही काही त्यांना जमीन देणार नाही आमच्या जन्मापासून आहे ते आमचे त्याच्यावरच उदहारनिर्वार करतो आम्ही उभा राहून आणि आम्ही काय आहे आमच्याकडे पाणी आहे बोर आहे सर्व आमचं सर्व डॉक्युमेंट आहे आम्ही काही त्यांना देणार नाही आहे जे रोडवाले आहे त्यांनी आमच्या शेतामधून रस्ता जातो तर रस्ता त्यांनी आहे ज टीडब्ल्यू वाल्यांना औद्योगिकवाल्यांना दिलेलं आहे पण ते आम्ही त्यांना निवेदन दोन वेळा दिलं तहसीलला पण दिलं कलेक्टर ऑफिसला पण दिलं त्यां त्यांनी आम्हाला काहीच उत्तर दिलं नाही आणि आम्ही काय त्यांना जोपर्यंत डॉक्युमेंट देणार नाही त्यापर्यंत कधीपासून चोवीस मीटरचं अधिकारण केलेले आहे भूसंबंधांचं ते आम्हाला डॉक्युमेंट पाहिजे जेवपर्यंत ते आम्हाला देणार नाही त्यापर्यंत आम्ही कसं त्यांचे कधीपासून झालेले आहे ते आम्ही त्यांच्या डॉक्युमेंट पाहू जी आर पाहू तेव्हा त्यांचं काय आहे ते, ते आम्ही बघू त्यापर्यंत आम्ही काय त्यांना रस्ता देणार नाही आणि जमीन पण देणार नाही खासदार साहेबांनी नांदवण परिसरातील जी एम ए डी सी आलेली आहे त्या एम ए डी सी अंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी या जबरदस्तीने बेकायदेशीरपणे अधिग्रहण करण्याचं काम सुरू झालेलं आहे शेतकऱ्यांच्या समिती नसतानासुद्धा डुप्लिकेट कागद तयार करून समिती असल्याचं दाखवत शेतकऱ्यांना जबरदस्तीने मौदला देण्याचा प्रयत्न करतात त्याच संदर्भात आज तहसील कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आलेली होती या बैठकीमध्ये एम ए सीचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते आमचं सरळ म्हणणं आहे की आदिवासींच्या उपजीविकेसाठी दुसरं साधन नाही सगळे शेतकरी हे उप अल्पभूधारक असल्यामुळे आणि कायद्याच्या आदिवासींच्या बाजूने पैसा कायदा आहे भूसंबादन दोन हजार तेरा कायदा आहे या कायद्याची अंमलबजावणी न करता ते परस्पर आदिवासींना नोटिसा न देता पूर्वकुलपणा न देता परस्पर जमीन अधिग्रहण करून त्याच्यानंतर शेतकऱ्यांना बैठकीसाठी बोलवतात हा आदिवासींचा अन्याय आहे आणि असा जर अनेक अत्याचार आदिवासी जर सुरू राहिला तर सत्यशोधक शेतकरी सभा आणि शेतकरी हे त्रिव आंदोलन शेरतील आणि त्याच्यामुळे जर कायदा सुव्यवस्था निर्माण झाली तर सर्वसा जबाबदारी एम प्रशासनाची डी सी प्रशासनची राहील